आज अनेक प्रकारची केमिकल्स बाजारात उपलब्ध आहेत. त्या केमिकल्सच्या ऐवजी ह्या घरात तयार होणाऱ्या ज्या वस्तू आहेत यांचं जर आपण व्यवस्थित लेप युक्तीने जर वापरला तर फायदा नक्की चांगला आहे. नमस्कार. उन्हाळ्याचा त्रास काही जणांना ज्यांची त्वचा खूप नाजूक आहे, विशेषतः रससार किंवा रक्तसार ही जी प्रकृती असते, म्हणजे ज्यांना उन्हात गेलं की लगेच चेहरा लालबुंद होतो किंवा कानाच्या पाळ्या अशा लाल होतात, उन्हाचा जरासा काय तीव्रता वाढली की घशाला कोरड पडते किंवा थकल्यासारखं वाटतं, अशा ज्या प्रकृती असतात यांनी चेहऱ्याची जरा विशेष काळजी घ्यायला पाहिजे. यांच्यासाठी फेस पॅक सांगतो. काय करायचं, चणा डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यात थोडीशी मसूर डाळ घातली तरी चालते. म्हणजे वाटीभर चणा डाळ जर असेल तर त्याच्यामध्ये मुठभर मसूर डाळ केशरी रंगाची असते आणि घरघंटीवर दळून घ्यायचं. हे तुम्ही एकदा मिश्रण तयार करून ठेवलं ना, आठवड्यातनं एकदा दोनदा वापरलं तरी चालू शकतं. मिक्सरला लावून घ्यायची किंवा घरघंटीवर दळून घ्यायची आणि ही जी पावडर असेल ती पावडर साधारणपणे 2 चमचे, त्याच्यामध्ये दही घालायचं 1 चमचा. दह्यातलं पाणी जरा कमी झालं तर अधिक चांगलं, नाहीतर तो खाली ओघळेल लेप सगळा. आणि त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालायचं 1 चमचा आणि हे सगळं फेसायचं. आणि खडीसाखरेची पावडर जरी घातलीत ना पाव चमचा तरी चालतं. मधुर रस सगळ्यात महत्त्वाचा असतो. उन्हाळ्यामध्ये जेवढा गोड पदार्थ आपल्या शरीराला आतून बाहेरून जर मिळेल तर ते चांगलं असतं. त्यामुळे मग हा जो फेस पॅक आहे, वाटीभर चणा डाळ, त्याच्यामध्ये मुठभर मसूर डाळ, त्याचं पीठ करायचं, त्याच्यातलं 2 चमचे पावडर, त्याच्यामध्ये 1 चमचाभर दही, घट्ट दही घ्यायचं आणि 1 चमचा फ्रेश क्रीम आणि अर्धा चमचा खडीसाखरेची पावडर, असं ते चांगलं फेसायचं आणि मग त्याचा लेप लावायचा. लेप लावण्यापूर्वी चेहरा अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा आणि मग त्याच्यावर साध्या बोटाने देखील तुम्ही हा फेस पॅक लावू शकता. साधारणपणे अर्धा पाऊण तास तरी हा लेप राहायला पाहिजे वर. आणि हा लेप लावल्यानंतर सावलीतच बसून वाळवायचं. मोबाईल वगैरे न घेता जर केलं, नामस्मरण केलं तर जास्ती फायदा. आणि हा लेप साधारणपणे एक पाऊण तासानंतर हा लेप काढला तरी चालतो. लेप काढण्यासाठी जोरात खसखसून काढायचं नाही, सहजपणे निघत असेल तर काढायचा, नाहीतर चेहऱ्यावर थोडंसं पाणी मारायचं आणि मग तो लेप जरासा ओला झाला की मग तो सहजपणे निघून जातो. चेहऱ्याचा ग्लो नक्की वाढेल. चेहऱ्याला आणखीन एक लेप लावू शकतो, तो म्हणजे सरळ साध्या तुपाचा. पण हे तूप करताना काय करायचं माहितीये, तुपामध्ये साधारणपणे 2 चमचे गाईचं तूप घेतलं तरी चालेल, म्हशीचं सुद्धा चालेल आणि डालडा सुद्धा चालेल. बाहेरचाच उपाय आहे. 2 चमचे डालडा घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि ती त्या हळद आणि तूप असं एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि एका तामणामध्ये किंवा एखाद्या मोठ्या डिशमध्ये हे मिश्रण घेऊन त्याच्यात पाणी घालायचं आणि एका काशाच्या वाटीने किंवा तांब्याच्या परातीने किंवा ते पंचपात्र असतं त्याने ते तूप घोटायचं, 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 परत पाणी घालायचं, काढून टाकायचं, पुन्हा पाणी घालायचं, पुन्हा काढून टाकायचं. याला म्हणतात शतधौत घृत. 100 वेळा धुतलेलं तूप, म्हणजे असं रगडून रगडून जर ते तूप तयार केलं, अगदी क्रीम सारखं होतं. आणि हे जे क्रीम तयार होईल, हे क्रीम तुम्ही डबीत भरून ठेवा आणि मग ते सनस्क्रीन म्हणून तुम्हाला लावायला काही हरकत नाही. डोळ्यांना सुद्धा लावलं तरी चालतं, चेहऱ्याला चालतं. त्याच्यात हळदीचा थोडासा भाग येतो, बाकीची हळद असते ना ती पाण्यात निघून जाते, परंतु त्या हळदीचा जो औषधी गुण असतो, त्यातला सूक्ष्म भाग जो असतो, जे आपण घोटण्याची प्रक्रिया करतो, या घोटण्याच्या प्रक्रियेने या सूक्ष्म भागाचा सुद्धा आपल्याला औषधांमध्ये फायदा होणार आहे. तिसरा आणखीन फेस पॅक आहे, सरळ साधं बेसन चेहऱ्याला लावून टाकायचं, पाणी घालायचं जरासं आणि त्याचा लेप लावायचा. ओ एवढंच कशाला, आपल्याकडे जी फळं आणलेली आहेत ह्यांच्या साली ज्या आहेत ह्या साली देखील चालतात. म्हणजे काय करायचं, कलिंगण आहे, लाल भाग खाऊन झाल्यानंतर मधला जो पांढरा भाग असतो तो काढायचा, तो मिक्सरमध्ये टाकायचा, एक केळं मिक्सरमध्ये टाकायचं आणि पेरूचा बियांचा भाग काढून खाऊन टाकायचा आणि मधला जो गर असतो तो त्याच्यामध्ये घ्यायचा, थोडंसं लिंबू पिळायचं त्याच्यावर. ह्या सगळ्या फळांमधनं मिळणारं जे व्हिटॅमिन सी, सायट्रिक ॲसिड असेल, फ्रुक्टोज असेल, ग्लुकोज असेल, हा सुद्धा चेहऱ्याला खूप चांगला फायदा असतो. आणि त्याचा एक थिन लेअर तयार करायचा. थिन म्हणजे किती सांगूया आपण, गव्हा एवढ्या जाडीचा लेप चेहऱ्याला लावून टाकायचा. डोळे बंद करून जरी लेप लावलात ना तरी चालतो. आणि नाकाचा भाग फक्त उघडा ठेवायचा, बाकी सगळं कानाला पण लावायचं, नाहीतर मग तिथे कान जरा वेगळ्या रंगाचे दिसतील तुमच्या, असं नको व्हायला. त्यामुळे मग हा जो लेप लावायचा आहे हा कानाला सुद्धा बाहेरच्या बाजूने अगदी गळ्यापर्यंत इथे जरी लावलात तरी त्याचा फायदा आणखीन चांगला दिसेल. हा लेप साधारणपणे एक तासभर तरी ठेवला पाहिजे, आतमध्ये असं शोषलं जातं. कदाचित काही वेळा लिंबाच्या रसामुळे काही जणांना खाज आल्यासारखी वाटेल, खाज आल्यासारखी वाटली तर लेप काढून टाका, काही मोठं नुकसान होत नाही त्याने. आणि बारीक फोड वगैरे पण काही येत नाही, पुरळ वगैरे येत नाही, याच्यात ॲलर्जी असण्यासारखं काही नाहीच आहे, त्यामुळे तेही चालू शकतं. उटणं बाजारात विकत मिळतं, ते आणून तुम्ही ते स्क्रबर म्हणून वापरू शकता, किंवा पतंजलीचं कांती नावाचा एक लेप मिळतो, तो वापरला तरी चालेल. <laughs> आणि आपल्या 100 वर्षाच्या परंपरेमध्ये विको टर्मरिक नाही कॉस्मेटिक, हे आयुर्वेदिक मेडिसिन अशी जी जाहिरात केली जाते. हल्दी और चंदन का अनोखा संगम, हळद उगाळलीत आणि चंदन उगाळलं आणि जर त्याचा लेप लावलात ना, मस्त काम होऊन जाईल. ह्या पाण्यातच उगाळायचं आणि त्याचा लेप लावायचा. हळद आणि चंदन याचा जर क्रीम तुम्ही तयार करून लावलात तरी सुद्धा ते चांगलं काम करतं. ह्या सूर्यकिरणांपासून येणारे जे अतिनील किरण असतात ते आपल्याला वाचवायचे असतील आणि उन्हात जायचंही असेल तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही उन्हात जाणार असाल त्या अगोदर जर तुम्ही ह्या चेहऱ्याला लावून ठेवलं किंवा जाऊन आल्यानंतर जर तुम्ही हा लेप लावलात तर या त्वचेचं संरक्षण होतं. त्वचेमध्ये जे छोटे छोटे लहान पेशी असतात ज्याच्यामध्ये पाणी साठवलेलं असतं, त्यांना मेंटेनन्स जर दिला आपण तर ह्या पेशींचं काम खूप चांगलं असतं. सुरकुत्या पडणार नाहीत किंवा फाटणार पण नाही. नाहीतर जसं थंडीमध्ये ती त्वचा फाटते ना, उघडते, तसं उन्हाळ्यात सुद्धा काही वेळा पाणी कमी झालं तर असं होऊ शकतं. आणि वॉटर लेवल बॅलन्स होण्यासाठी पाण्याचा वापर करण्याऐवजी तेल आणि तूप जेवणात जर जास्ती घेतलं ना तर ते जास्ती फायदेशीर असतं. याविषयीचा व्हिडिओ आपला वेगळा आहेच, तो बघायला काहीच हरकत नाही आहे. जेवण व्यवस्थित घ्या, वेळच्या वेळेला घ्या, लवकर जेवा आणि कोणत्याही केमिकलपासून जरा लांब राहा. आज अनेक प्रकारची केमिकल्स बाजारात उपलब्ध आहेत. त्या केमिकल्सच्या ऐवजी ह्या घरात तयार होणाऱ्या ज्या वस्तू आहेत यांचा जर आपण व्यवस्थित लेप युक्तीने जर वापरला तर फायदा नक्की चांगला आहे. धन्यवाद.